श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरात कुळाश्न म्हणजे सवाष्ण जर मृत झाली असेल तर कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? सवाष्ण व्यक्तीचं मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण अविधवा नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करतो. ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? तर पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितरी अमावस्येला घालतात. तसेच जर ज्यांचा मृत्यू हा घातपाताने किंवा मग आत्महत्या वगैरे असेल तर त्यांचं श्राद्ध आपण भाद्रपद कृष्ण चतुर्थी या तिथीस घालावे. संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध आपण भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालावेत. पितरांची तिथी जर माहीत नसेल तर कोणत्या दिवशी श्राद्ध घालतात? जर पितरांची स्थिती आपल्याला माहिती नसेल तर अमावास्या या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध घालता येते किंवा ब्राह्मणास व अमावस्या मागणाऱ्या स्त्रियाला शिधादान करता येते. तसेच श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल असे गोल करून त्यावरती ताट मांडावे. अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी महा मातामह श्राद्ध म्हणजेच आईच्या वडिलांचे श्राद्ध असते. ज्यांचे वडील जिवंत आहेत म्हणजेच आजोबा जिवंत नाहीत किंवा अशा मुलांचा दुहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष आजोबा गेल्यावर एक वर्षाने दुहित्र सुरुवात होते. स्वतःचे वडील गेल्यास दोहित्र करू नये. दोहित्राचा अधिकार हा नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दोहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून अधिक इष्ट करणे होय. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. पितृपक्षात पारायण करता येते का? तर हो. पितृपक्षात आपल्याला गुरुचरित्र, नवनाथ भागवत पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते. तसेच सकाळी उठल्यावर देवपूजेच्या आधी नित्यसेवा करून आपण दर अमावस्याला एक किलो कोळसा व तीन नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय जप करावा व जवळपासच्या जलाशयामध्ये सोडून द्यावे. तसेच आपण पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता पितरांना ते वर्षभर तृप्त राहतात आणि व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळते. म्हणूनच आपण दरवर्षी पितृपक्षात कृष्ण पक्षात महालया श्राद्ध केले जाते. तसेच पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियाच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. यात एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात. अशा प्रकारे मी माझे दोन शब्द येथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.